नागपूर शहरातील मानकापूर पोलिसांनी वाहन चोरी प्रकरणातील आरोपीला अटक केली. या गुन्ह्याची नोंद कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहितेअंतर्गत करण्यात आली. फिर्यादी अभय अजय पाली, वय वर्ष एकतीस, राहणार नटराज सोसायटी गोरेवाडा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या घरासमोर लॉक केलेली हिरो स्प्लेंडर चोरी झाली. फिर्यादीने स्वतः शोध घेतला असता गाडी सापडली नाही. त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली. पोलीस तपासादरम्यान गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे शिवम देवमुरत त्रिपाठी, वय वर्ष तेवीस, राहणार गोरेवाडा एकतानगर पोलीस ठाणे मानकापूर याला सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. अटक केलेल्या आरोपीकडे विचारपूस केली असता गुन्ह्यात त्याचा सहभाग स्पष्ट झाला. पोलिसांनी आरोपीकडून पाच लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. त्यात दोन हिरो स्प्लेंडर, दोन स्प्लेंडर प्लस गाडी तर एक होंडा ऍक्टिवा आणि एक मारुती सुझुकी वॅगनार आदी गाड्यांचा समावेश आहे. पोलीस आयुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, उपायुक्त आणि सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली मानकापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी ही यशस्वी कारवाई केली. अटक आणि जप्त केलेले वाहने यांच्या तपशिलानुसार पोलिसांची कार्यवाही नागरिकांसाठी एक महत्वाची चेतावणी ठरते आहे की वाहनांची सुरक्षितता ही प्रत्येक वाहनधारकाची जबाबदारी आहे आणि चोरी प्रकरणांमध्ये आरोपींना पकडण्यास पोलीस सज्ज आहेत.
अ, याच्यामध्ये अ, गेल्या काही दिवसापासून मानकापूरच्या हद्दीमध्ये काही अ, वाहन चोरीच्या घटना घडलेल्या होत्या आणि त्यानुसार एक गुन्हा दाखल होता आणि गुन्ह्याच्या अ, तपासामध्ये अ, काही C C T V footage आणि तांत्रिक तपासाच्या आधारे एक आरोपी आम्ही अरेस्ट केलेला आहे, ज्याचं नाव आहे शिवम देवमुरत त्रिपाठी, वय तेवीस वर्ष. हा गोरेवाडा एकतानगरचा अ, राहणार आहे, मानकापूरच्या हद्दीतला राहणार आहे. सुरुवातीला याच्याकडून एक गाडी आम्हाला रिकवर झाली. त्यानंतर तपासामध्ये आणखी पाच टू व्हीलर, म्हणजे एकूण टोटल पाच टू व्हीलर आणि एक four wheeler Maruti Suzuki car अ, ही रिकवर केलेली आहे. याच्यामध्ये एक टू व्हीलर जी आहे त्यांनी एका भंगारवाल्याला विक्री केलेली होती, त्या भंगारवाल्याकडून देखील आम्ही ती जप्त केलेली आहे. आणि चार टू व्हीलर आणि एक वॅगनर कार हे त्याला ग्राहक न मिळाल्यामुळे तो विकू शकलेला नाही किंवा कोणाला देऊ शकलेला नाही, त्याच्या पोझिशनमध्ये आपल्याला त्या मिळालेल्या आहेत आणि त्याच्या पोझिशनमधूनच आपण जप्त केलेल्या आहेत. या सगळ्यामध्ये एकूण पाच टू व्हीलर आणि एक वॅगनर कार जप्त केलेली आहे. याच्यामध्ये मानकापूर पोलीस स्टेशनचे चार गुन्हे, त्यानंतर पाचपावली पोलीस स्टेशनचा एक बाईक चोरीचा गुन्हा आणि कामठी पोलीस स्टेशनचा बाईक चोरीचा गुन्हा हे याच्यामध्ये उघड केलेले आहेत. त्याच्या ताब्यातून त्या गाड्या जप्त केलेल्या आहेत. एकूण सुमारे पाच लाख रुपयाचा मुद्देमाल हा या तप याच्यामध्ये जप्त केलेला आहे. याच्यामध्ये आमच्या पथकाचे डी बीचे पी एस आय खोमणे आणि त्यांची जो पूर्ण टीम आहे, डी बी टीम आहे, त्यांनी काम केलेलं आहे. माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सर, माननीय जॉईंट सी पी नवींद्र रेड्डीचे नवीनचंद्र रेड्डी सर, माननीय नॉर्थ रिजन अपर पोलीस आयुक्त दाभाडे सर आणि माननीय D C P Nityanand Jha sir, माननीय A C P Meshram madam यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डी बी टीमने तांत्रिक तपास करून खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये रिकव्हरी केलेली आहे. हा जो आरोपी आहे अशा प्रकारे यापूर्वी देखील त्यांनी गाड्या चोरल्याचं त्याच्या रेकॉर्डवरून दिसून येत आहे आणि आता देखील त्याने चोऱ्या करून त्याचे पैसे तो स्वतःसाठी वापरत होता आणि त्या पद्धतीने तपास करून त्याला अटक करण्यात आली. याच्यामध्ये हा जो अटक आरोपी आहे शिवम देवमुरत त्रिपाठी हा आहे. तसंच त्याने ज्या कबाडीवाल्याला टू व्हीलर विक्री केलेली होती, वकील शरफ शरीफ हसन शरीफ हा ताजनगर पुलाखाली कबाडीचा व्यवसाय करतो, तर त्याने देखील ती चोरी केलेली वाहन खरेदी केलेलं आहे, त्याला आरोपी केलेला आहे. आणि या लिंकमध्ये इथून पुढे ज्यांनी ज्यांनी गाड्या खरेदी केलेल्या आहेत किंवा जे काही त्याच्यामध्ये सहभागी असतील त्या सगळ्यांना आरोपी करण्यात येईल.